हाय फ्रेंड्स, खूप दिवस झालं ब्लॉग टाकला नव्हता. शॉर्ट व्हिडिओ काही 2-3 वेळा टाकले, त्याच्यावर काय व्हिडिओ टाकले नाही, तर कारण पण तसंच होतं. तर मी आईकडे गेलते गेल्या सोमवारी, ह्या सोमवारीच आलेले आहे 8 दिवस राहून. तर तुम्हाला वाटत असेल काही सुट्टीला गेलते का? सुट्टीला नव्हती गेली. माझ्या आईचा डोळा खूप खराब झाला होता. ऑपरेशन तिच्या डोळ्यात दोन्हीही मोतीबिंदू झालेले आहेत. एका डोळ्यात 97-98% आणि दुसऱ्या डोळ्यात 70-75% असे मोतीबिंदू झालेले आहेत. आणि तिला पायाने पण काही चालता येत नाही. सगळं काम तिला करावं लागतं. घरातलं भांडी, झाडू, धुणं सगळं काम करावं लागतं. सुना पण आहेत पण त्या नाहीत करत. माझी आई सगळं काम करते. आणि आम्ही 5 जणी मुली आहेत, पण तिकडे गेल्यावर आम्ही काम करतो. इकडं आता इकडं आमचंच आम्हाला नाही का इकडं चाललेलं असतं आमचं आमचं काम. तरी फोनमधनं आदनं मधनं आम्ही विचारत असतो तिला की काय चाललं आहे काय नाही. आता तिकडं जाऊन तर रोज रोज आम्ही काम करू शकत नाही ना. मग डोळा व्यवस्थित असेल तर ते बाथरूमलाही तर जाईल ना. डोळा जर व्यवस्थित नसेल तर ते कसं जाणार? आधीच तर चालता पण येत नाही, ते वॉकरवर चालते. तर आम्ही सगळ्या बहिणींनी मिळून तिचं ऑपरेशन केलेलं आहे. बहिणींनी आणि भावानी मिळून, भाऊ पण आहे तर त्यांनी ऑपरेशन केलेलं आहे. तर आम्ही गेलतो सोमवारी, माझ्या बहिणीच्या घरी गेले मी इंदापूरला. तिथून मग माझा छोटा मुलगा, मी, तिचा पण छोटा मुलगा, ती आले. संध्याकाळी आम्ही आमच्या आईच्या इथं पोचलो. सकाळी तिला मी दोघींनी मिळून 11 वाजता हॉस्पिटलला नेलं. आम्हाला काय अकलूजचं माहिती नाही. तर आमची बहीण तिथं माळशिरसची होती, ती पण आलती चेकअपसाठी. तर त्या डॉक्टरला विचारलं की तिला किती टक्के दिसेल, तर डॉक्टर म्हणले टक्क्यात विचारायचं नाही. आता मी बारामतीला राहते, माझं मिस्टर हॉस्पिटलला जॉब करतात, तर ती विचारू शकतो आपण की दिसेल का नाही. बरं टक्के नाही तर तो ॲटलिस्ट दिसेल का नाही त्यांनी ते सांगायचं होतं. तर त्यांनी ते म्हणलं मी असं सांगू शकत नाही. तर मला खूपच वाईट वाटायला लागलं. परत म्हणलं आता आम्ही सगळी मिळून ऑपरेशन करणार होतो ना, त्याच्यामुळं विचारलं की किती खर्च होईल. मग तसं पण विचारायचं नाही, खर्च होत होत जातो. मग तुम्ही सांगचाल की 21,000ची लेन्स, आणि लेन्स तर तिथं 15,000चीच होती, त्याच्या पुढं लेन्स नव्हती, 20-21पर्यंतच होती. त्या डॉक्टरच्या इथं सगळ्यात मोठं हॉस्पिटल होतं, तर 35,000पर्यंत लेन्स होती आणि दिसण्याची पण गॅरंटी होती. तर आमचं म्हणजे 2-2.5 हजार वेस्ट गेलं. तर मला यूट्यूब फॅमिलीला जे माझे फ्रेंड आहेत त्यांना सांगायचं आहे की जर तुम्ही डोळ्याचं ऑपरेशन करत असाल तर चांगल्या दवाखान्यात जा. आपल्याला माहिती नसेल तरी पण कुणाला तरी विचारा की इथं हॉस्पिटल कुठलं बेस्ट आहे म्हणून. तर आम्ही पहिल्यांदा गेलो तर तिथं 200 रुपये आमची फीज होती आणि चेकअपही केलं. तर डॉक्टर म्हणले डोळा 97-98% खराब झाला आहे आणि मोतीबिंदू डोळ्यात पडलेले आहेत. दुसऱ्या पण डोळ्याला तसंच झालं आहे, 75% खराब झाला आहे, एका वेळेला ऑपरेशन करावं लागेल. तर आम्ही म्हणलं एक तरी डोळ्याचं तर किती टक्के गॅरंटी आहे? माझ्या बहिणीने मी विचारलं, म्हणलं तसं टक्केवारीत गॅरंटी नसती, खर्च किती होईल? बरं तुम्ही सांगचाल की 30,000 35,000, तर तेवढा खर्च करायचा का? 50,000 सांगितला तरी खर्च करायचा का? तुम्ही वाढवतच जाचाल.
तेवढा खर्च करायचा का आम्ही? डॉक्टरचं काम असतं सांगायचं. बरं ठीक आहे, आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये तिथून तिला नेलं. सगळ्यात मोठं हॉस्पिटल होतं. आम्ही तिघींनी नेलं आणि वडील पण होतं सोबत. तर तिची एकतर हालत अशी नव्हती आपल्यासारखी नॉर्मल. तिला गुडघ्यानी चालता येत नाही, तिला वॉकरवर तिची हालत लय बेकार होती चालताना हे करताना, का तर ती 10-12 वर्षे झाले एका जागेला बसून आहे. आणि डॉक्टरचा दवाखाना होता दुसऱ्या मजल्यावर, ऑपरेशनचं होतं तिसऱ्या मजल्यावर. आता तिसऱ्या मजल्यावर म्हणल्यावर ते व्हील चेअरमध्ये बसून तरी न्यायचं होतं त्यांनी, नाहीतर ट्रेचरवर झोपून तरी ऑपरेशनला न्यायचं होतं. तर ते म्हणले की ते डॉक्टर म्हणले की त्यांनी असं चालत जायचं तिसऱ्या मजल्यावर. आता चालत शक्य आहे का? वॉकरवर तरी जाणं शक्य आहे का? का तर ती वॉकर तरी त्या पायऱ्यांवर बसला पाहिजे. त्याच्यामुळं जरा ऑपसेटच झाले. मग त्या दवाखान्यात दुसऱ्या नेलं, जरा वायबल झाल्यासारखं झालं होतं आम्ही ह्या दवाखान्यात गेल्यामुळं. त्या डॉक्टरने व्यवस्थित सांगितलं नाही तर त्या डॉक्टरला जास्त प्रश्न विचारायची पण नाही गरज पडली. गांधी डॉक्टर म्हणून नाव आहेत आणि सगळ्यात मोठा अकलूजमधला हॉस्पिटल आहे अनुपम हॉस्पिटल म्हणून. तर त्यांनी तिथं व्यवस्थित सांगितलं. तर त्यांचा खर्च सगळा वेगळा वेगळा होता. तर परत ह्या दवाखान्यात बुधवारी मी परत गेले. आमचे वडील, माझी बहीण, मी, यावेळेस आम्ही दोघीच होतो आणि वडील होते. तर त्यांना विचारलं की किती खर्च होईल, डोळा नीट होईल का आम्ही ऑपरेशन केल्यावर? शेवटचं म्हणजे म्हणलं त्यांनी स्कॅन केलं, 500 रुपये तिथं स्कॅन करायला होते. आम्ही ब्लड टेस्ट केले तर डॉक्टर म्हणले गॅरंटी नाही दिसण्याची. मग आम्ही कन्फ्यूज झालो की ऑपरेशन केलं तरी पण गॅरंटी नाही, एवढं पैसे घालवून, आणि जो डोळा डॅमेज झाला आहे त्या डोळ्याचं ऑपरेशन होणार नाही. आणि मोतीबिंदू तिचा पिकला होता पूर्ण. डॉक्टरने त्याच सांगितलं होतं की पूर्ण खराब होईल. म्हणलं अहो डॉक्टर, म्हणलं तीच डोळा आम्हाला नीट करायचा आहे, त्याचंच ऑपरेशन नाही. म्हणलं हे डोळा जर नीट करायचा असेल, त्याची लेन्स जर नाही बसवता आली तर तसंच तुमच्या आईला घेऊन तुम्हाला दुसऱ्या दवाखान्यात जावं लागेल. तर असं कसं म्हणलं, असं होऊ शकत नाही ना, तुम्ही का बसवू शकत नाही? तर नाही म्हणले. मग आम्ही पूर्ण ते त्यांनी दिलेले फाईल वाचली, त्यांचे पेपर असतात ते, तर त्यात तसंच लिहिलं की ही लेन्स नाही बसवली तर पदर पैशाने परत तुम्ही दुसरी भारीतली लेन्स बसवायची. आमच्याकडे तर एवढे पैसे नाहीत, आधीच भाऊ आमचा एक्सपायर झाल्यामुळं आम्ही कसं कसं आमच्या आईचं ऑपरेशन करत होतो. मला खूप म्हणजे वाईट वाटलं. काही काही डॉक्टर असे पण असतात, आपण देव मानतो. मी त्या डॉक्टरला म्हणलं की आम्ही तुम्हाला देव मानतो, तर डॉक्टर म्हणजे देव असतात. तर ते म्हणले की मला देव मानू नका, मी काही देव नाही, मी पैसे घेतोय ना, मी देव नाही. मग मी खूपच अपसेट झाली. मग दुसरीकडं ब्लड चालत होतं, म्हणजे ब्लड टेस्ट केलेले आम्ही 4 टेस्ट केल्या त्या ब्लडच्या, ते चालत होतं पण स्कॅन चालत नव्हतं. मग परत रिक्षाला यायला जायला 400 रुपये, आमच्या आईला रिक्षाने न्यावं लागत होतं. मग 400 रुपये तिथं घालवलं, 400-500 रिक्षाला, परत स्कॅनला 500, तिथं 1100 रुपये गेलं. आधी 200 रुपये चेकिंग करायचं, परत दुसऱ्या दवाखान्यात 350 रुपये गेलं तर चेकिंग करायचे.
मग ऑपरेशन थोडक्यात कॅन्सलच होणार होतं. मग मी आईला बोलून, आई म्हणली अगं तू लई प्रश्न विचारते. म्हणलं विचाराय नको का, दिसाय पाहिजे ना, नाही दिसल्यावर तू काय करते. मग 2 दिवस नेलं, आम्ही चितागतीच होतो. मग त्याच दिवशी संध्याकाळी 5-6 वाजता अनुपम हॉस्पिटलला फोन लावला की म्हणलं आमच्या आईला आम्ही येऊ का ब्लडचा रिपोर्ट दाखवायला. तर ते म्हणले की तुम्ही एकट्यांना नाही, त्यांचं टेस्ट करायची, तुम्हाला जर ऑपरेशन करायचं असेल तर पेशंटला घेऊन यावं लागेल, गरजेचं आहे. नाहीतर माझी बहीण, मी माझ्या पुण्याच्या बहिणीने सजेस्ट केलं होतं की तुम्ही दोघी भावाला घेऊन जावा टू व्हीलरवर, तसं लई खर्च होणार नाही, 50-100 रुपये पेट्रोलला जातील, तर ते रिपोर्ट दाखवून या. मग आम्ही आधी विचारलं की आम्ही येऊ का ब्लडचं रिपोर्ट दाखवायला. त्या पण कन्फ्यूज झाल्या का तर त्या पण येणार होत्या ना ऑपरेशनला. मग आम्ही बुधवारी गेलो. आम्ही 2 दिवस आधीच आईला फिरवून फिरवून कंटाळा आला होता. एक तर तिची कंडिशन नव्हती चांगली, तिला चालता येत नाही, वॉकरशिवाय उतरता येत नाही, रिक्षातनं चढता येत नाही. मग आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांनी बोलवलं, ते म्हणले तुम्ही 3-3:30 वाजता या, डॉक्टर असतात. तरी पण आम्ही दिवसभर विचार केला केला. मग बुधवारी तिला इथनं 3:30-4 वाजता आम्ही हॉस्पिटलमध्ये पोचलो. 4 वाजता तिथं सरांनी खूप व्यवस्थित सांगितलं तिच्या दोन्ही डोळ्याचं. आमच्या भावाला पण आम्ही घेऊन गेलतो, वडिलांना, आम्ही दोघीजणी. त्यांनी खूप व्यवस्थित तिचं स्कॅन केलं. त्यांनी आधी गॅरंटी दिली की त्यांना आतापेक्षा तर चांगलं दिसणार आणि त्यांचा मोतीबिंदू पिकलेला ते खराब झालेला आम्ही सगळं काढणार. तर मला खूप चांगलं वाटलं, आमच्या घरच्यांना पण चांगलं वाटलं. बहिणींना आमच्या फोनवर सांगितलं का तर त्या कामालाही जात्यात, त्याच्यामुळे त्यांना वेळ नव्हता, तरी पण त्या ऑपरेशनला आलत्या. मग खूप चांगलं वाटलं आम्हाला. ते म्हणले की मी 50-75% दिसण्याची, 50% तर गॅरंटी देतो, त्याच्यापेक्षा जास्त चांगलं दिसेल. खूप चांगलं वाटलं. टोटल खर्च सांगितला त्यांनी. स्कॅन आदल्या दिवशी आम्ही केलं, 1600 रुपयाचं दोन्हीही डोळ्यांचं. परत ब्लड चेक केलेलं होतं. त्यांनी ड्रॉप दिले आणि म्हणले शनिवारी, आम्ही गुरुवारी गेलतो, तर म्हणले शनिवारी या ऑपरेशनला. आमचं ह्या डॉक्टरनी, ते बंडगर हॉस्पिटल होते, तर त्या डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही शुक्रवारी या. तर आम्ही काही तिथं ऑपरेशन केलं नव्हतं का, तर दोन्हीकडं पण बोलावलं होतं. तर आम्हाला बेटर दवाखाना वाटला. माझ्या मिस्टरांना पण सांगितलं फोनवर असं असं आहे, त्यांनी पण सांगितलं की तुम्ही अनुपम हॉस्पिटलला जावा, अनुपम हॉस्पिटलला. तर आम्ही शुक्रवारी भावाचं मासिक होतं, तर मला वाटतं त्यांनी पण तिथं म्हणजे टाळाटाळ झाली ऑपरेशनची. तर ते मासिक आम्ही शुक्रवारी घातलं आणि शनिवारी ऑपरेशनला गेलो. आणि तुम्हाला मी व्हिडिओ पण टाकला होता, आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन की दुसऱ्या अजून कोणाचं ऑपरेशन झालं होतं. तर गेलो आम्ही ऑपरेशनला सकाळी 7 वाजता. माझी मोठी बहीण, मी सगळ्यात मोठी, परत माझ्यापेक्षा मोठी मी आणि वडील गेले ऑपरेशनला. ह्या दोघी तिकडून येत होत्या, माळशिरसची बहीण आणि पुण्याची बहीण. तर तिथं ऑपरेशन आमच्या आधी 6-7 पेशंट होते. आमच्या आईचा शेवटचा नंबर होता. तिचं ऑपरेशन केलं आणि एकदम व्यवस्थित आणि सक्सेसफुल झालं.
आम्ही पाचही बहिणी ऑपरेशनला आलतो. परत तिला घरी नेलं 12 वाजता. काही नसतं, दुखत नव्हतं, काय नव्हतं तिला. तर नंतर 4-5 वाजल्यापासून तर सगळं दिसायला लागलं. तर खूप आनंद झाला, का तर आम्हाला वाटायचं की आम्ही एवढा खर्च करतोय आणि दिसणार नाही. एक तर तिला चालता पण येत नाही, म्हणून सगळ्यांनी तिची की वाटलं की तिला दिसाय तर पाहिजे नाही का, बाथरूमला जायला आणि स्वतः करून तर खाईल. तिचं वय तेवढं झालेलं नाही, 65 वय असेल, 60-65. पण तिला अजिबात म्हणजे तिच्यापेक्षा वयस्कर बायका खूप चांगल्या चालतात. आता आमची आजी एक्सपायर झाली, 100 वर्षाची होती, तर ती किती चांगली चालायची करायची, फक्त तिला डोळे नव्हते, त्याच्यामुळे तिची हालत बेकार झाली. मग हिला हिचे डोळे पूर्ण मोतीबिंदू पिकला होता, त्याच्यामुळं की तिला दिसत नव्हतं चष्मा लावून पण. ते इकडं आम्ही बोलायला लागलो की ती इकडं बघायची. तर मला खूप छान वाटते की आता ऑपरेशन झालं आणि ती खूप घाबरत होती ऑपरेशनला. तर आत्ता तिची भीती मेली, का तर काहीच नाही, 15-20 मिनिटाचं ऑपरेशन होतं आणि व्यवस्थित झालं. काय त्याला टाके नसतात, लेझरने ऑपरेशन असतं. तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye friends.